Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
khalapur raigad मधून एक breking न्यूज आपल्या समोर येते आहे. raigad जिल्ह्यातून khalapur तालुक्यातील पोखरवाडी येथे धावरी नदीच्या सांडव्यामध्ये चार युवकांचा बुडून मृत्यू. बांद्रा येथील रिझवी कॉलेजचे हे विद्यार्थी आहेत. वर्षा सहलीसाठी या कॉलेजची मुलं एक बस करून येथे आली होती. सांडव्याच्या पाण्यात आंघोळ करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने चार युवकांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. खोपोलीच्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी संस्थेच्या सदस्यांनी या चार जणांचे मृतदेह बाहेर काढले. रिझवी कॉलेजची 37 मुलं मुली सोंडाई किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आले होते. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra Majha 24 तास घडामोडी, raigad, khalapur.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.